मित्रांनो, आपण आहोत आता रेठरे धरण येथील देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे, तो म्हणजे हिंदकेसरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला रेकरांचा चिक्या पळाला. आपल्या समवेत आहेत दादा आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय सांगाल, आज कशा पद्धतीनं मैदान पार पाडलं रेठरेकरांनी?
मैदान एक नंबर पार पाडले त्यांनी.
हां, फाटी कशी भोवती पळायला?
फाटी बिटी एक नंबर होत्या, काहीच अडचण नाही.
तुमच्या चेहऱ्यावरती आज जरा वेगळाच आनंद आहे का हो?
आनंद असा आहे का बरेच दिवसांना आम्हाला म्हणजे तिकडे गेलो होतो ना बैल आजारी असल्यामुळं, तर एक नंबर आज केला तर भरपूर आनंद आहे आम्हाला.
बर बर. आणि आजचं हे सन्मान चिन्ह कसं काय?
सन्मान चिन्ह एक नंबर आहे.
तिकडे गेला होता, बराच गॅप घेतला, त्यानंतर बरेच जण चर्चा अशी होती बऱ्याच जणांची की बाबा आता लखन थोडासा कमी आलाय पळायला, त्याच्याविषयी सांगाय काय?
बैलाला कमी आला म्हणजे काय झालं होतं, बैलाला खुरकूत झालेला.
बर
पण खुरकूत झाला तरी मी त्यांना म्हणजे असं मालकाला पण आम्ही जाणीव करून नाही दिली की बैलाला खुरकूत आला किंवा बैल हे करत नाही, कधीच नाही.
बर हां
असं मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं बी नाही की बैलाला खुरकूत आलं.
बर बर
आणि बैलाला खुरकूत झाल्याच्या नंतर बैलाच्या वाईज पायाच्या नख्या सुटायला लागल्या होत्या, तर आम्ही थोडासा गॅप दिला बैलाला.
बर बर बर
आणि बैलाला गॅप दिल्याच्या नंतर मग वाईज आमच्या इकडे आम्ही सेकंदला पळालो.
हां
सेकंदला म्हणजे आम्ही 10-12 या नंबर आहे ना, पहिले आमच्या गावापाशी पळालो सेकंदला आणि नंतर मग खाली गेलो नागपूर जिल्ह्यात.
बर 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 बर
रोज 250 किलोमीटर जायचं, रात्रीचं जायचं, 2-2:30 वाजता उतरायचा बैल मैदानात, बैल पळायचा, रोज पळायचा, असं काही नाही.
हां बर. आणि तिकडे काय केलं त्याने?
एक नंबरच केला, 10-12 वेळा केला.
किती वेळा ना एक नंबर केला? 10-12 वेळा सलग केला काय?
हो, सलग 12 दिवस 12 नंबर केले.
बरं, मग एक नंबर 12 वेळा.
हो, रेकॉर्ड म्हणजे त्याचा आहेच.
मग तिकडे बी रेकॉर्ड केलं काय?
आणि रोज म्हणजे असं काही नाही गॅपवर पळायचा.
आणि तिकडे कशात पळत? गॅपवर पण कशात पळायचं? सलग म्हणायचं आपण, गॅप देऊनच पळवला तुम्ही?
हो, नाही नाही, रोज रोजच.
रोजच पळवला? बरं बरं. आणि कशात पळला तिकडे?
सेकंदला त्या आमच्या इकडं मैब्या म्हणून बैल होता, त्यांच्याबरोबर पळालो.
बरं बरं
परत महाराज म्हणून होता, त्यांच्याबरोबर बी पळालो.
हां हां बरं बरं.
एका बैलात नाही.
आता काय सांगची कारंडेकरांच्या चिक्याबद्दल काय सांगताल? कितव्यांदा पळाली ही गाडी?
ही गाडी 3 वेळा झाली.
3 वेळा. आता ही तिसरी वेळ आहे. पहिल्या कुठल्या गाड्या मैदानात पळाली?
हो, तिसरी वेळा गाडी पळाली ते हे तर काय आपलं मोरगावमध्ये.
मोरगावमध्ये. हां, त्यानंतर ना
त्यानंतर ना परत तिथंच पळाली होती एक मैदान.
कराडमध्ये एकदा, आणि आत्ता.
हां, आत्ता एकदा पळाली.
बरं बरं बरं. काय सांगाल आज गाडी कोणी?
आणि ज्यावेळेस गाडी पळाली त्यावेळेस गाडीला गती लागली.
बरं बरं. आणि आज गाडी कोणी चालवली?
गाडी चालवली आटील ड्रायव्हरने.
आटील ड्रायव्हर. कसं काय गाडी चालवायला? हां
गाडी ते ड्रायव्हर म्हणजे अनुभवी ड्रायव्हर आहेत, कारण की सेमीला आम्ही आमचं लक्ष पण नव्हतं, झेंडा असं फिरून टाकलं आहे ना ते साहेबांनी, तर ते आम्हाला कळालं पण नाही.
हां अनुभवी ड्रायव्हर आहे. बरं हां
आम्ही 2-3 टांगा मागं पळत होतो.
बरं बरं बरं. हा, सेमीला पाहिलं सगळ्यांनी, लक्षात आलं नाही फिरवल्यानंतर ते तुमच्या.
हो हो, तरी बी गाडी आपली पुढं सुट्टा घेत नाही.
हां हां. तरी पण बैलांनी त्यांची जिद्दीवरती पुढं आणलीच.
आणि विशेष म्हणजे तुम्ही इथं घाटावरती कमी का असता असे बरेच जण प्रश्न करतात.
घाटावर म्हणजे राहायचं म्हणजे काय होते, बैलाला इकडे दुधाचा प्रॉब्लेम आहे आम्हाला.
बरं, हा मी गोटेवाल तो गिरगाईंचं दूध लागतंय.
आणि
बरं
हां, कारण की बैलाला दूध नसलं ना आम्हाला थांबू वाटत नाही, कारण की आपलं जीवन ते आपण त्याच्या भरोश्यावर जातो.
बरं बरं. हे ह्या भागातल्या ज्या गिरगाई आहेत त्यांचं नाही पेत का काय?
बैल पितो, पण काय करते तिकडले लोक, आता इमानदारी कोणातच नाही, जे आहे ते केले राहायचं.
बरं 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 बरं.
कसं असते, आपण किती जरी म्हणलं कोणाला भाऊ तू माझा आहे तू माझा आहे म्हणलं तरी तो काय म्हणणार, ओ शपथ तुमच्या देखतच काढले दूध, ते पहिलेच दुधात असंही राहणार, कारण की बैलाला दुधाशिवाय होत नाही आपल्या.
हां हां. बरं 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 बरं. दूधच लागतं. किती लिटर पितो?
हो, बैल 5 लिटर दूध पितो.
5 लिटर. आणि गोठा तर तुम्ही मित्रांनो बघितलेलाच आहे, हिंदकेसरी लखनचा गोठा, अतिशय सुंदर गोठा आहे. मग मनोहर शेटजींचा फोन आला का नाही?
आलेला मनोज शेठचा बी फोन आला आहे, मोठ्या भाऊंचा बी फोन आला आहे, म्हणले अभिनंदन आहे.
काय म्हणाले, काय म्हणले? एक नंबर केला. हा, काय वाटतंय, 3 लाख रुपयांची मानकरी ठरलाय तुम्ही.
हो, नाही आज लय खुश झाला, म्हणजे असा आनंद आहे.
आणि करकरीत करकरीत नोटा घेऊन यायच्यात जाऊन, करकरीत नवीन नोटा गेला ना, नवीन नोटा आणायला तुम्ही.
<laughs> जायचं आता.
बरं बरं, आपण त्या पण टाकू, थंबेला टाकू फोटो त्याचा.
हो गेलो. <laughs> चालते चालते, धन्यवाद धन्यवाद.
चला, शुभेच्छा तुम्हाला. आपण आहोत आता रेठरे धरणच्या मैदानामध्ये आणि या मैदानात प्रथम क्रमांकाची जी बैलजोडी ठरली त्यामधला हिंदकेसरी लखनची आता तुम्ही पहिली मुलाखत पाहिली आणि आता आपल्या समोर येतात प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ जगताप आणि त्यांच्याच चिक्यानं लखन बरोबर पळून सुंदर असं एक नंबरचं पारितोषिक पटकवलेले आणि तब्बल 3,05,559 रुपयांची मानकरी ठरलेत. आणि विशेष म्हणजे आयोजकांनी ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या पद्धतीने त्यांची बक्षिसाची रक्कम असते, करकरीत नोटा दिल्या जातात. आणि काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे गगनात मावत नाही आमच्या बरं का. खूप म्हणजे हे चिक्याच्या जे आम्ही घेतल्यापासून पाहिलं सगळ्यात मोठं मैदान त्यांनी केलेलं आहे.
होय, आज कसं कोणी नियोजन केलं होतं, पायरा कसा जुळून आला?
नियोजन सोनगावचा अमर जाधव आणि अटील ड्रायव्हरांचं नियोजन ते त्यांनी केलं.
हां हां, आटील ड्रायव्हरांच्या विषयी काय सांगाल?
अटील ड्रायव्हर माणूस खूप छान आहे, म्हणजे सच्चा माणूस आहे तो.
गाडी विशेष म्हणजे सेमीला जी गाडी पळाली, सेमीला काही कारण असतील.
सेमीला थोडासा बॅड लक म्हणजे आता काय आपले मराठाचे उच्च नेते आहेत ते आणि त्यांनी झेंडा टाकला होता.
हां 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 हां, तिला
थोडंसं आम्हाला गडबडलो आमची सुट्टी मेकर थोडेसे, त्याच्यामुळे ते <laughs> सुट्टी आहे आमची एक दीड टांग्याने झाली पाठीमागे.
हां थोडेसे पण पण बाई तरीसुद्धा जबरदस्त असे.
जबरदस्त गाडी मोरं पण एक दोन टांग्यांनी गाडी जवळजवळ मला वाटतं लागली.
पण बघा ना की सर्वोच्च नेते आहेत, सर्वोच्च नेत्यांच्या हस्ते झेंडा पडला आणि म्हणजे किती, आणि त्याच्याच झेंड्याच्या कडेला जोडी होती.
आमचं खरंच भाग्य समजतो बरं का.
हां,
आमच्या सेमीत त्यांनी झेंडा टाकला,
आणि त्यातच तुम्ही फायनलला पात्र कडने झाला.
फायनलला पत्रा झाला, कडेनं झाला ती पण सांगायचं.
आयोजकांनी मैदान कसं पार पडलं?
आजचं नियोजन खूप छान होतं त्यांचं, खूप छान.
खूप छान होतं.
म्हणजे एक साधारणपणे मराठीतले जे मेन मैदान आहेत ना, पहिले एक 10 ते 11 मैदानामध्ये हे मैदान मोडलं जाते.
बरोबर.
संघटनेचं खूप म्हणजे नियोजन छान आहे संघटनेचं, आणि संघटनेचं सगळं इथं जे नियम नियमावली पूर्ण होती इथं या मैदानात.
आयोजक ज्या पद्धतीने बोलले त्याच पद्धतीने मैदान पार पडलं.
हो केलं ना पूर्ण त्यांनी पूर्ण नियोजन जे बैलगाडी संघटनेने जे ठरवलेले नियम अटी शर्तीप्रमाणे त्यांनी केलं.
हां हां,
फाट्यांचं नियोजन चांगलं होतं.
गाड्याही कशा आहे, सगळ्या मोठ्या गाड्या आल्या.
आणि ह्याच मैदानावरती इथं स्टेडियम करण्याचा मानस आहे बैलगाडी आयोजकांचा, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
करणं खरंच गरजेचं आहे बरं का स्टेडियम, आणि ते करू शकतात बरं का, नेते आपले करू शकतात तेच.
आहे ना ह्या भागात करू शकतात, बरोबर आहे.
कसं आहे, खर्च आहे मोठा याच्यासाठी बरं का, पण आज शेवटी सरकार सत्तेत आहेत ते, ते करू शकतात याच्यामध्ये.
हां हां. लखनच्या विषयी काय सांगाल?
लखन म्हणजे दुसरा देव खरंच आहे तो.
हां
आणि मनोहर शेठ जे आहेत ना, हा देव माणूस आहे आणि माझे खरंच म्हणजे एकदम जवळचे मित्र झाले होते ते.
हां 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 हां.
आज ते आजारी आहेत बरं का, पण हा आजारी आहे, तब्येत त्यांची थोडी खराब होते.
मला पण काल म्हणले आजारी म्हणजे तब्येत आहे. हां हां.
दुपारी त्यांचा मला फोन आला होता की गाडी चांगली पळाली, आज होईल आपला नंबर ते.
लवकरच बरे होऊन येतील आपल्यात ते आणि पुढच्या मैदानात दिसतीलच.
हो येणार ना, आज आहेत, दिसतील दिसतील ते मैदानात.
आगामी काय नियोजन आहे?
नियोजन आम्ही आता आमचं मैदान आहे बरं का पुरधवड्याचं, जे 5 तारखेच्या मैदानाला आम्ही पळतोय.
हां बरं. 5 तारखे, 5 तारखे, बरं बरं. 5 तारखेच्या मैदानाला आपल्याला दिसणारे चिक्या आपल्या समयेत. विजूभाऊ, विजूभाऊ काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान केलं आयोजकांनी?
खूप आयोगाला मी धन्यवाद देतो. अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या माध्यमातून त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी त्यांच्याकडे एखादं काय कोणी क्वेरी घेऊन जर गेली तर त्यांनी एकच सांगितलं की जे संघटनेचे नियम आहेत त्या संघटनेच्या नियमाला अधीन राहून आम्ही त्या पद्धतीने मैदानाचं आयोजन करणार, आणि त्यांनी ते केलंच.
नावाला हां
की कोणी त्यांनी असं नाही की बाबा दुफळे निर्माण झाले आणि वैयक्तिक निर्णय घेतले, असं कधी झालं नाही.
हां. एकदम संघटनेच्या नियम,
एक संघटनेच्या नियमाला आणि ते जे बोलले त्या पद्धतीने त्यांनी मैदान अगदी पार पडलं.
हां, ज्या पद्धतीने बाईटमध्ये त्यांनी सांगितलं.
तंतोतंत बाईटमध्ये दिलं होतं त्या पद्धतीनं
फाटी, हां,
शेतकऱ्याला आणि संघटनेला साजेल असं त्यांनी मैदान पार पडलं.
फाटी कशी मागच्या वर्षी तुलनेत?
नाही, फाटी चांगली होती,
मागच्या वर्षी त्या त्रुटी होत्या त्यांनी दूर केल्या, त्या बदल जाणवला का?
नाही जाणवलं की. आणि फाट्या अगदी व्यवस्थित, पगळ व्यवस्थित, मऊ फाट्या आणि पब्लिकला पेडगाव सारखं बसण्यासाठी ठिकाण व्यवस्थित.
जाणवलं व्यवस्थित. आणि विजूभाऊ विशेष म्हणजे आपण पाहतोय अन्य ठिकाणी पण मैदान होतात, कुठंतरी मैदानात पाहुणे आले किंवा काय आलं, त्यांची भाषणं, समारंभ, सत्कार आणि त्याला कुठंतरी अंधार पडतो. पण मात्र आज स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये एवढे मोठमोठे राजकीय नेते उपस्थित राहिले, कार्यक्रमाला त्यांनी दाद दिली आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये फायनल झाली.
फायनल की
काय सांगाल त्याच्याविषयी?
नेते मंडळ बी आले, त्याच्या पद्धतीने आयोजन बी त्यांनी केलं.
हां
मला वाटतं महसूल मंत्री बावनकुळे साहेब होते, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत साहेब होते, त्यांनी अगदी व्यवस्थित त्यांच्या टीमनं चांगलं नियोजन केलं. आणि त्याचबरोबर गोपीचंद पडळकर साहेब त्यांनी बी नियोजन केलं, त्यांनी उल्लेख बी केला महसूल मंत्र्यांनी की बाबा बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून मला अखिल भारतीय संघटने व शेतकऱ्यांच्या बैलगाडी संघटनेच्या जे शेतकरी आहेत आपले हे, यांच्याकडून मी एक शासनाला विनंती करतो की ज्या पद्धतीने ह्यांनी महाराष्ट्राच्या कुस्ती स्पर्धा असतात किंवा क्रिकेट असते त्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ह्या स्पर्धा भरवाव्यात, त्यामुळं देशी गोवंशला यामधून चालना मिळेल आणि शेतकऱ्याचा खेळ नॅशनल लेवलनं व्हावा.
हां, चालना मिळाली. ज्यावेळेस साहेब बोलत असतात त्यावेळेस निश्चितच काहीतरी पुढं हालचाली सुरू असतात आणि त्या हालचालींमधनं आपल्याला नक्की निश्चितच शासन कुठेतरी आता ह्या स्पर्धासुद्धा शासनाच्या माध्यमातून घेण्याचा मानस ठेवू नये आणि लवकरच काहीतरी चांगली गुड न्यूज मिळणार आहे.
मिळेल, मिळेल.
मिळेल. आणि आता वळूयात आपण शेवटचा प्रश्न अजित शेठ यांना. अजितजी, तुम्ही नेहमीच सफेद सुंदर अशा कपड्यामध्ये असता आणि तो सफेद रंगाचा शर्ट गुलालाने माखल्यानंतर कसं वाटतं?
खूप आनंद होतो.
खूप आनंद.
आनंद म्हणजे मला आज तर एवढा आनंद झाला आहे, बैल घेतल्यापासून मला एवढं मोठं मैदानाची एक नंबर केला ही गरज होती मला खरंच.
गरज होती ना?
आणि आमचे बंधू अमर जगताप, माझे पप्पा, आमचे वडील बरं का, ह्यांना खूप म्हणजे अक्षरशः त्यांच्याच पायगुणांनी काही गोष्टी आम्हाला मिळतात.
बरोबर. आणि त्याचबरोबर सुट्टी मेकरांच्या विषयी काय सांगाल?
सुट्टी मेकर- आपले सुट्टी मेकर गणेश चव्हाण आणि भाऊ भुजबळ होते, आबा मार्कड ही टीम ना बरं का.
कोण कोण सुट्टी मेकर असतं? हा,
भाऊ भुजबळ म्हणजे विशेष करून माझा त्यांचा परिचय 2-3 महिन्यापासून झाला, पण सुट्टी मेकर खूप छान.
सेमीला त्यांची चालाकी आम्हाला पाहायला मिळाली.
खूप चालाकी.
चालतं, धन्यवाद आणि आगामी मैदान, धन्यवाद तुम्हाला, शुभेच्छा, तुमचं अभिनंदन आणि आगामी मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.